नमस्कार मराठी मंडळी, भाजप आमदाराचे आज निधन, तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता भाजप आमदाराच्या निधनाने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. त्यांच्यावर सात दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मावळली आहे. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक आणि पुण्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विश्वास गांगुर्डे यांचे वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी अल्प आजाराने दुःखद निधन झाले आहे. गांगुर्डे यांचा राजकीय प्रवास पुणे मनपाचे नगरसेवक ते आमदार असा राहिला आहे. त्यांनी पुणे शहरात भारतीय जनता पक्षाचे काम तळागाळापर्यंत नेण्याचे काम त्यांनी केले होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.